मावळ विधानसभेच्या निवडणुकीचा तेवीस तारखेला त्या ठिकाणी निकाल लागलेला आहे. प्रथमतः या तालुक्यामध्ये सर्वपक्षीय जनतेचे अपक्ष उमेदवार म्हणून बापूसाहेब भेगडे यांच्या पाठीशी सर्व तालुक्यातले कार्यकर्ते मोठ्या संख्येने उभे राहिले होते. आज या ठिकाणी मावळ तालुक्यातल्या जनतेचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. गुरुवारपासून प्रत्येक गावात त्या ठिकाणी बैठका घेऊन जनतेचे आभार मानण्याचा विषय बापू साहेबांच्या सूचनेनुसार त्या ठिकाणी ठरलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने मी मावळ तालुक्यातल्या जनतेचे आभार मानतो. लोकशाहीमध्ये त्या ठिकाणी विजय पराजय असतो, परंतु या मावळ तालुक्याचं सुसंस्कृत राजकारण येणाऱ्या काळात या तालुक्याला एक आदर्शपणे समाजाच्या प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन काम करण्याचा प्रयत्न करणं आणि या तालुक्याला पुन्हा एकदा एक चांगल्या पद्धतीची संस्कृती जतन करण्याच्या निमित्ताने एक राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजकारण करण्याची भूमिका या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळं आम्ही सगळेजण मावळ तालुक्याच्या जनतेचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.